माती मिश्रित रेती उपसाच्या नावावर शासनाची दिशाभूल करून सरळ नदीच्या पात्रातून उपसा करून विक्री केली जात आहे, असा आरोप परिसरातील नागरिकांनी केला आहे. दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीसला तिरोडा तालुक्यातील वैनगंगा नदीच्या पात्रातून अर्जुनी येथील रेती घाटातून अवैध उपसा व उत्खनन होत असल्याने तहसीलदार तिरोडा यांच्या पथकाने सकाळी साडेदहा वाजता धाड टाकून मोक्यावर सापडलेले वाहन चालक मालक शुभम अशोक साकुरे, ट्रॅक्टर नंबर एम एच पस्तीस जी सहासष्ट तेरा, अमित इंदल चौधरी एम एच बारा ए आर एकोणऐंशी सतरा, गौरीशंकर हेमराज राणा ट्रॅक्टर व ट्रॉली नंबर नाही, ओमप्रकाश रामचंद्र देशमुख एम एच पस्तीस ए डब्ल्यू पंचवीस सत्याऐंशी, डी एच पटले ट्रॅक्टर व ट्रॉली नंबर नाही, महेंद्र ब्रिजलाल राणे एम एच पस्तीस ए एच चौदा त्रेपन्न, रामेश्वर देवीलाल राहंगडाले एम एच पस्तीस ए जी चौऱ्याहत्तर शहाऐंशी, सर्व राहणार अर्जुनी आणि मालक विशाल रामेश्वर मिश्रा राहणार अर्जुनी, तर चालक जयेंद्र देवगडे सावरा एम एच पस्तीस ए डब्ल्यू चौतीस बावन्न असे एकूण आठ वाहन जप्त करून तहसील कार्यालयात जमा केले आहेत. मुख्य म्हणजे त्यात काहींचा ट्रॅक्टर क्रमांक नाही, तर सर्वांना ट्रॉली क्रमांक नाही. प्रत्येक ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये एक ब्रास अवैध नदी पात्रातील रेती आढळून आली आहे. पथकात नायब तहसीलदार ए पी मोहनकर, परसवाडा मंडळ अधिकारी राजेश तांबुलकर, अजय बिसे, जे पी उईके, बी के पारधी, ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक परसवाडा हे होते. नदीच्या पात्रामधून नदी घाटातून उपसा करण्याची परवानगी नसतानाही माती मिश्रित रेती उपसाची परवानगी घेऊन नदी पात्रातूनच उत्खनन होत असल्याने जिल्हाधिकारी संबंधितांवर कार्यवाही करणार का? माती मिश्रित रेतीच्या नावावर नदीतूनच अवैध मार्गाने उत्खननासाठी परवानगी देण्यात आली, अशी चर्चा व आरोप प्रत्यारोप जनतेने महसूल प्रशासनावर केला आहे. जप्तीच्या कार्यवाहीने अवैध उत्खनन करणाऱ्या रेती माफियाचे धाबे मात्र चांगलेच दणाणले आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी महेंद्र नंदा गवळी, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.